रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणूक अजून जाहीर झालेल्या नाही त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा पण ठीक आहे मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्याही मना मनात जे आहे ते होईल फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात बोला पुढे मुंबई खरं आहे काय बरं ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का मुंबईच दिल्लीच्या वाटेवरच पायपुसणं केला या लोक मुंबादेवीच आम्हाला सांगू नका हो मुंबई मराठी माणसाची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्य करते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात म्हणजे तोच अर्थ आहे मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका परिस्थितीवर बोला धारावीच्या पुनर्वसनावर बोला धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडाने आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला हे होत नाही ना, ना। याचा अर्थ मुंबई तुमची बटिक आहे मुंबईचा उल्लेख यापूर्वीसुद्धा दिल्लीची तजेलदार वेषा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा हो महाराष्ट्राचा दिल्लीची तजेलदार वेषा आणि त्यातून आंदोलन झालं कळलं हे आम्हाला तुम्ही शब्द काय वाक्य काय संस्कृत काय आदिवासी शिकवू नका हे सगळे भडवे आहेत रणके आहेत रणके दिल्लीचे दिल्लीचे मुंबई मुंबई लुटायला निघालेले आहेत त्याने काय मला आम्हाला शिकवायचं मराठी माणसाला काय आहे शब्द तो मुंबई लुटली जाते मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे मराठी माणसाला इथून हकललं जाण्याचं कारस्थान आहे धारावी त्याचं ज्वलंत उदाहरण ज्वलंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे युनोस्केनं वारसा यादीत टाकले याच्या त्या सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे हा हे तुम्ही केलं तुमचा काय संबंध आहे किल्ले तुम्ही बांधलेत सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी आम्हाला माहिती आहे हे राजकारण करायचं नाही शांडपणा करू नका राजकारणाचा हे तुमचं तुम्ही बघा बोला त्याच्यावरती विधानसभेत त्याने उद्या वक्तव्य व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलंय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना हे फॉरेन्सिक लॅब लॅब ठरवतो हो फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते आणि तो व्हिडिओ का आम्ही काढला आहे ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा आहे मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करेल शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परणे फुके यांनीच केलेले भाजपचे के मंत्री भाजपचे नेते त्यानंतर आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन कर शिंदे गटाचे जे भ्रष्टमंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परणे फुके यांनीच केलेले आहे भाजपचे मंत्री भाजपचे नेते त्यानंतर संदीप भुमरे दीडशे कोटी काय दीडशे एकर जमीन दीडशे कोटीची जमीन ड्रायव्हरचं नाव मला पण त्याच्या ड्रायवर व्हायला आवडतात अशा अनेक लोक मला सांगत आहेत आम्हाला त्यांचा ड्रायवर करा गरीबी हटवण्यासाठी त्यानंतर कालचे महाशय अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित एस आय टी नेमली पाहिजे एकत्रित क्लस्टर पद्धतीने जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना हां तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे एक मोठी न्यायालयीन चौकशी शिंदे गटाच्या मंत्र्यांची फक्त फक्त शिंदे गटाच्या मंत्र्यांची सदमी नावं दिली आहेत पाच मंत्री आहेत इन्क्लूडिंग उदय सामंत मुख्यमंत्री आणि पुढे पुरस्कार केला अडीच वर्षाच्या असं कोण म्हणत आहे देवेंद्र फडणवीस म्हणतात उद्धव त्यांनी सांगावं कोणत्या प्रकल्पाना स्थगिती का दिली का दिली पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतील तर त्यांनी धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्कीच स्थगिती दिली असते जिथे भ्रष्टाचार आहे जिथे अनागोंदी आहे तिथे स्थगिती द्यावीच लागते का देऊ नये म्हणतो आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे बरं का त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असते आणि त्याने ती दिली असते देवेंद्र फडणवीस बरोबर बोलत आहेत बरोबर बोलत आहेत भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असते आता काय शक्तीपीठ रस्ता गीत गीत आहे त्यालाही स्थगिती गीत दिली असते हा रस्ता कशा करताय हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहे हे लक्षात घ्या हा रस्ता सुद्धा अडाण्यासाठीच आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट सुद्धा बनतो बनतोय पण तुला लक्षात घ्या हा सुद्धा अडाणीसाठीच बनतो आहे प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला आणि देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे तर मराठीचा मुद्दा आहे की मुंबईमध्ये आलो तरी मी मराठी बोलणारच नाही काय येऊ द्या जिम कशामुळे येऊ द्या ना आल्यावर बघू आता बोलून कसं काय तुम्ही बोलतो येऊ द्याय मुंबई आहे महाराष्ट्र आहे आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावरती आमची लढाई शालेय शिक्षणात प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो दबाव टाकला जातो त्याविरुद्ध आहे की भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेलंय माहीत नाही त्यांनी नीट अभ्यास केला पाहिजे आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं आहे तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठी लागली तर तुम्ही स्वीकारणार का गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का नाही ना कसाचा महाराष्ट्रातला लढाई जरा समजून घ्या त्याला तर महाराष्ट्रभरात काही ठिकाणी दिवसात देखील देण्यात आलेले सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना ते आता बेवड्यांच्या देशा करायचं झालंय त्यांचं बेवड्यांच्या देशा ज्या पद्धतीनं परवानांचं वाटप झालेलं आहे त्या घुमरेच्या घरात किती मद्याचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा चौकशी करा फडणूसांना म्हणा चौकशी करा एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले ती यादी येईल आता आणि कशा पद्धतीने गेले आहेत चोवीस तासामध्ये ग्रामीण भागा जिहत्यात आमदार घरापर्यंत परवाने पर गए चौबीस तास मुंबई की क्या मुझे नाम बता सकते हैं सत्ताधारी होगा जुम्मन इस पर टिका कर इस देश के ऐसे बहुत से शहर है मुंबई जैसे जिनको मोदी शाहजी के जो उद्योगपति है वो रखेल बनाकर बैठे हैं मुंबई नहीं है अपने व्यापार के लिए बिजनेस के लिए और यह शब्द मैंने पहले बार इस्तेमाल नहीं किया है अगर ये लोग पढ़ने लिखने वाले हैं तो मैंने ये शब्द और हमारे पहले महाराष्ट्र के नेताओं ने ये शब्द कितने बार इस्तेमाल किया और ढूंढ लीजिए खास करके संयुक्त महाराष्ट्र का जो आंदोलन हुआ था तब भी यही शब्द का इस्तेमाल किया था कि मुंबई को दिल्ली वाले ने रखेल बनाकर रखा है जिस तरह से धारावी का प्रोजेक्ट गौतम अडाने को दिया गया है और पूरी मुंबई उस बहाने अडाने के हाथ में दी है तो मेरा शब्द का इस्तेमाल तो ठीक है मैंने ठीक कहा है ऐसे देश में बहुत से शहरों का और गाँव का गांवों को इस तरह से दिल्ली ने रखेल बनाकर बेच दिए तो तो हैं। लाई ना ना भ्रष्टाचार है वहां लाना ही चाहिए ना। अगर आज उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो धारावी डेवलपमेंट प्रोजेक्ट को भी वो स्थगिति देते क्योंकि वहाँ भ्रष्टाचार है धारावी के नाम पर पूरी मुंबई को लूट लिया जाता है तो ऐसे प्रोजेक्ट को स्थगित देनी चाहिए, तो चाहिए।